सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, news 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीतील कॉपी प्रकरणातील सर्वच आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी विविध शिक्षक संघटनेने तहसीलदार शेवगाव यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. शनिवार दिनांक 30 मार्च रोजी विविध शिक्षक संघटनांनी या कारवाईची मागणी केली आहे. ही कारवाई तात्काळ झाली नाही तर आम्ही सकल शिक्षक संघटनांच्या वतीने पेपर तपासणीवर बहिष्कार टाकू असे निवेदनात म्हटलं आहे. यावेळी अरविंद देशमुख, शेवगाव तालुका अध्यक्ष संजय भुसारे, जिल्हा कार्यवाहक गोविंद वाणी, भारतीय कम्युनिटी पक्षाचे संजय नांगरे, बाबासाहेब उगलमुगले, अशोक उगलमुगले, महादेव काटे, प्राचार्य विक्रम खैरे, राजेंद्र पानगव्हाणे, संजय मरकड, प्राध्यापक नितीन मालाने, बाळासाहेब कोकरे, आप्पासाहेब उभेदळ आदीही उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार रवींद्र बकरे यांनी निवेदन स्वीकारले व आपल्या भावना तात्काळ शासनापर्यंत पोहोचवू असे त्यावेळी त्यांनी म्हटलं आहे.
आज या ठिकाणी शेवगाव तालुक्यात बालम टाकळी या केंद्रावर जो प्रकार घडला आणि गुंडांकडून शिक्षकांना दमबाजी करणे, त्याचप्रमाणे परीक्षा चालू असताना टोळक्याने घुसून एकत्रित वर्गात जाणे, कॉपी पुरवणे या प्रकरणामध्ये आमच्या सर्व शिक्षकांना त्या ठिकाणी दमबाजी करण्यात आली. आणि जर अशाच प्रकारे हा प्रकार सुरू राहिला तर आम्ही सर्व संघटना मिळून आज शिक्षक संघटना आहे, शिक्षक परिषद आहे, शिक्षक भारती संघटना या ठिकाणी आहे, या सगळ्या संघटना एकत्र आम्ही आज येऊन तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर समजा अशाच प्रकारचं कार्य सुरू राहिलं तर निश्चित शिक्षक संघटना रस्त्यावर उतरणार आहे. मागील नगरला जे डेप्युटी डायरेक्टरची सभा झाली त्या सभेमध्ये बोर्डाचे चेअरमन असतील, सचिव असतील यांना आम्ही निवेदन देऊन सांगितलं होतं की शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शिक्षकावर हल्ले होतात. मागच्या वर्षीसुद्धा परीक्षा सेंटरवर 4 शिक्षकावर हल्ले झाले. जर यावर्षी काही प्रकार झाला तर आम्ही परीक्षेवर बहिष्कार टाकू अशा प्रकारचे त्यांना सूचन केलं होतं. पण तरी देखील बालम टाकळी या ठिकाणी हा जो प्रकार झाला आहे गुंडांकरवी, या सर्वांना जर अटक या ठिकाणी झाली नाही तर आम्ही सगळ्या जर गुंडांना अटक झाली नाही तर आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून जे पेपर आम्हाला तपासायला येतात त्या पेपर तपासणीवर आणि पेपर मॉडरेशनवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि निश्चित आम्ही सर्व संघटना मिळून हा बहिष्कार या ठिकाणी घालू अशा प्रकारचा आस्वादित करतो आहोत.
पावसाने पाठ फिरवल्याने यावर्षी शेतकऱ्यांच्या खरीप व रब्बी हंगामातील पिकांचा पार चुपडा साफ झाला आहे. तरी काळजावर दगड ठेवून काही शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरी, ज्वारी, भाजीपाल्यासह फळभाज्यांची लागवड केली. बाजारपेठेत पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या जणू जिव्हारी घाव लागत असल्याचं दिसत आहे. सध्या बाजारात टोमॅटोला कवडीमोल भाव मिळत असल्याने कांबी येथील शेतकऱ्यांना अक्षरशः टोमॅटो जनावरांपुढे टाकण्याची वेळ ओढवली आहे.
श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ यात्रेदरम्यान एका भाविकाचे विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. तर गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी हात की सफाई दाखवत सोन्याचे दागिने चोरून नेल्याच्या दोन घटना घडल्या आहेत. जितेंद्र सुखदेव पाटील असे मृत झालेल्या तरुणाचं नाव असून या प्रकरणी पाथर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अकोले तालुक्यात वनवे पेटतायत. राजुरीची खंडोबा टेकडी पूर्वेकडून पेटली. असे प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात हजारो हेक्टर जंगलाचे क्षेत्र वनव्याच्या विळख्यात नष्ट होते. त्यामुळे सजीव सृष्टीवर विपरीत परिणाम होतो. वनपरिक्षेत्रातील वन्यजीव धोक्यात येत आहे. वनसंपदा वनव्यापासून वाचावी यासाठी प्रादेशिक वन विभाग दक्ष झाला असून वनवे लावणाऱ्यांवर कठोर कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. जंगलात आग लागल्यावर ड्रोनची नजर ठेवण्यात येणार आहे. श्रीरामपूर तालुक्यातील एकलहरे शिवारातील एकलहरे टिळकनगर रस्त्याच्या कडेला शेती महामंडळाच्या मोकळ्या शेतात भल्या सकाळी केबल चोरट्यांनी येथील शेतकऱ्याने केबल जाळताना रंगेहात पकडले. मात्र चोरट्यांनी या शेतकऱ्याला दमदाटी करून घटनास्थळावरून पोबारा केला. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून तपासाची चक्रे फिरवत संध्याकाळी एका संशयिताला ताब्यात घेतला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. NEWS 24 सह्याद्री.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निवडणूक काळात रोख रक्कम, शस्त्रास्त्र, अवैध मद्याचा पुरवठा यावर नियंत्रण आणण्यासाठी निवडणूक आयोगाने कडक निर्देश यंत्रणेला दिले आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी प्रभावीपणे कारवाई करण्याचे आदेश सर्व अधिकाऱ्यांना दिले आहेत. पोलीस प्रशासनाकडून जिल्ह्याच्या सर्व सीमांवर नाकाबंदी करण्यात आली असून वाहनांची झाडाझडती घेतली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांच्या कुशल कामगिरीने तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. इंडिया आघाडीला त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण हे सांगता येत नाही. विरोधी पक्षाची अस्थिरता आहे. देश समृद्ध होण्यासाठी अस्थिरता महत्त्वाची असते. भाजप व इतर मित्रपक्षांनी मिळून या निवडणुकीत 400 पार खासदार निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. आपण सर्वांनी कामाला लागा, मोदींचे 400 पारचे स्वप्न पूर्ण करा, असे आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. जी दगड घाव सहन करतात तीच दगड मूर्तींसाठी उपयोगी पडतात. त्यांच्याच घाव सहन करण्याची ताकद आहे, त्यांना यश निश्चित मिळते. नियतीने वागाल तरच समाज स्वीकारतो, असे प्रतिपादन निवृत्त महाराज देशमुख इंदुरीकर यांनी केले. कान्हूर पठार येथील गावातील जडणघडणीत मोलाचे योगदान असणारे पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय रावसाहेब ठुबे, माजी सरपंच दिलीप ठुबे, स्वर्गीय VB Thube, स्वर्गीय सिंधुभाऊ ठुबे, स्वर्गीय लक्ष्मण शेळके या पंचरत्न स्मृती दिनानिमित्त कीर्तन आयोजित करण्यात आले होते. नगर जिल्हा परिषदेने राज्यात अनेक नव उपक्रम राबविले आहे. शिक्षणात तर या जिल्ह्याने मोठी प्रगती केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाने मोठी भरारी घेतली आहे. तर कोणत्याही विभागापेक्षा CEO Yerkar यांचे शिक्षण विभागावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे मिशन स्पार्क, मिशन आरंभ यांसारख्या योजना आणल्यात. आता त्यातून जिल्हा परिषद शाळेतील गोरगरिबांच्या मुलांचे भविष्य घडते आहे.
राशीन शहरातून गेलेल्या बारामती अमरापूर राजापुरावर नव्याने उभारलेल्या रस्ता दुभाजकांची विविध ठिकाणी पडझड झालेली आहे. रस्त्यावर पडलेले दुभाजकाचे तुकडे अपघाताला निमंत्रण देत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला सूचना देऊन हे रस्ता दुभाजक दुरुस्त करावेत अशी मागणी राशीनकरांकडून होत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.